नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आत्ता आम्ही घरी जातोय आणि आत्ता आम्ही पिंपळगावच्या पुढे आहेत आणि सकाळचे आत्ता दहा वाजले. आता एक ब्रेक घेतलाय कारण पल्लवीला ना बोरांचं झाड दिसलंय, त्याच्यामुळे ती तिकडे बोर तोडायला गेलेली आहे. आत्ता आम्ही थांबलो इथं हॉटेल गौरव फॅमिली रेस्टॉरंटच्या मागे आणि आता ऊन पण वाढलंय. आज घरी जाण्याचा बेत आमचा अचानक झालाय. आज संडे होता, काल सॅटर्डे होता, काल सुट्टी होती मला, पण काल पल्लवीला नव्हती, बट आज आहे. आणि मी स्कूटी पण घेऊन जातो यावेळेस. बसने जायला खूप कंटाळा येतो, खूप गर्दी राहते त्यामुळे. सापडले का बोर? किती सापडले? कच्चे आहेत सगळे.
पिकेल पण आणले.
चल मग, let's go. तर मित्रांनो, आता आपण सोग्रस फाट्यापर्यंत पोहोचले. आता आपल्याला लेफ्ट टर्न मारायचा आहे. आता ऊन खूप वाढलंय आणि सगळीकडे असं सुकाटलंय, थोडंफार हिरवळ बाकी आहे फक्त आता. आणि हे काय आहे काय माहिती, अगं ते याचं आहे वाटतं, कुटी कुट्टी भरली आहे ती पॅक करून. ती बघ तिकडे.
गाईची
नाही ग, हा मक्याची. आता ठिकठिकाणी असे ऊसाचे रसचे हे लागलेले आहेत. आता सगळीकडे ऊसाचा रस भेटेल. गार हवा लागते आता. अजून थोड्या वेळात खूपच ऊन लागेल मग, एक दीड वाजता. हम्म. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय भावडबारी घाटात आणि इथे काम चालू आहे वाटतं रस्त्याचं. रडू राहिली का? घे घे तिला ते. का काय झालं?
मी तुला झाकी.
सुकी ती आता. काय झालं? नाही रडू नको. घे ग घे ग तिला घे ग.
काय करते तू? दात तर मागं आले तुला.
कसाच दाखव नाते.
तुझे दात दाखव.
गाडी
तुला आली घ्यायला गाडी. हम्म? दात दाखव. असं कर.
करत कशी बी करायला लागलं तर.
चाल इकडं. चिव पाय, चिव वरती चिव, चिव दाखव, चिव दाखव, ची चिव दाखव तिकडं.
उपाय कशी कशी झाली ना.
चिव चिव कुठे आहे? चिव कुठे आहे? तिकडे, तिकडे पण आहे चिव. अनु इकडे बघ. हाय, हात दाखव, बाबा कर, बाय बाय. कसे आहात म्हणा सगळे? काय खाते तू? तू काय खाते? हां, ती नको ना खाऊ, काय पण खाते. हे हंबाला चारा टाक, हंबाला चारा टाकला. हंबा चारा खातो. चिव चिव कुठे? चिव चिव सांग ना मला कुठे? चिव कुठे? चिव चिव कुठे? तिकडे चिव, तिकडे चिव आहे. बोलवते चिवला. कुठे आहे चिव? चिव चिव करते ना. हां, ती बघ, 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 तिकडे, तिकडे कोपऱ्यात. दिसली का तुला? दिसली का? घरी जाऊ आता आपण, चला घरी जाऊ. तुला ऊन नाही लागत का? कोण चिंचा खातंय? हम्म? चिंचा कोण खातंय? तुला चिंच खायची? एवढी मोठी खाशील? ती मी खाऊ. तुला ही घे, तुला ही घे, धर, ही घे, ही घे. <laughs> कशी लागली? पडशील, नको. तुला नाही खायची? ती बघ इकडे चिंचा खा. हे बघ, अशी घ्यायची. हम्म, हे घे, नको ना फेकू. छी छी, हे बघ, हे बघ, हे घे, हे घे. अय अनु, हे घे.
<laughs> फोड फोड, ताकद लाव, अशी फोड. नाही तिला नाही देत. हम्म. बस ना, तेवढीच फोड. हम्म? खाली पडली. मी दिलेली नाही खात. उलटी नको ना खाऊ, अशी खादर. बस झाल्या, चल आजारी पडशील तू. चल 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 इकडे, मी चाललो. सगळ्या शे सगळ्या चिंचा फोडून ठेवू राहिली तू. चल इकडे चल. ए डमरू, अनु तिथं नाही आहे काही. हळूहळू चल, चप्पल नाही घातली काही नाही. कुठे चालली? कोण आहे इकडं?
लग्नाला कोण कोण चाललं?
कोणाचं लग्न आहे? कोणाचं लग्न आहे? घे घे तुला घे. रडू का बरं राहिली ती?
जास्त नाटकं करायला लागली ते आता.
तुझा मोबाईल घे ना. चालत का बरं नाही भाऊ? हम्म? हम्म. हॅलो, असं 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 काढ, असं. चल, कमॉन कमॉन कमॉन.
आता कसं मऊ मऊ लाग राहिली ती, लोळी राहिली आणि तो काय भुकी राहिली ती.
<laughs>
हा कोण आहे? कशी पडली पाहिजे का? भारी वाटतं ना असं पडायला.
बरं वाटत नाही तिला,
असं पड, इथंच पडून राह, आराम कर आराम. बरं नाही वाटत ना तुला?
तिचं डोकं दुखतंय,
काय दुखतं?
डोकं दुखतं.
डोकं दुखतं? मग एवढा त्रास नाही द्यायचा ना डोक्याला. हा एवढा ताण नाही द्यायचा. हा एवढी धावपळ कशाला करते? अ एवढी धावपळ कशाला करते मग तू? हे बघ कोण आहे बघ,
कोण आहे?
ते बघ कशी खेळते बघ.
जाऊ दे, मॅडमला मीटिंगला जायचंय. चला मॅडम, मीटिंगला जायचंय.
नाही आता मॅडम आराम करतायत, त्यांच्या विश्रामाची वेळ आहे.
मीटिंग मीटिंग मीटिंगला जायचंय मॅडम.
नाही, नो मीटिंग.
मॅडम, मीटिंग कॅन्सल करू?
हो, कॅन्सर.
हो मॅडम, मीटिंग कॅन्सल करू का? लपतं इकडे इकडे इकडं <laughs> जा, हे बघ, पडेल बरं का, लक्षात ठेव.
इकडे.
इथं बस, इथं इथं
इथं पुढं बस, पुढं.
बस, बस खाली. नाही, मांडीवरच बसायचं. वाघोबा कसा करतो? माऊ कशी करते? माऊ बी तशीच करते. अनु कशी करते? अनु अशी करते. आपा भाऊ कसा करतो? पप्पा पप्पा कसे करता? पप्पा कसे करता? मम्मी मम्मी कशी करते? कोण आलं बघ, बापून ते आले, बापून ते आले, ते बघ ते बघ, बापून ते आले. तर आत्ता आम्ही जातोय बाजार करायला, भाजीपाला आणायचा आहे. पल्लवी पण येते. आज आपा भाऊचा बड्डे, हॅपी बर्थडे विश करा त्याला. केक आणायचा आहे आता. केक कापशी ना मग? हां हां का बरं? धर बंद कर ते. चल बाजार करायला मागं बस. कुठे येते आता?
एवढ्याला आहे का? तर मित्रांनो, आता आम्ही जातोय बाजार करायला. मला सांगितलं होतं पण मला बाजार करता येत नाही. सोबत पल्लवीला पण घेऊन चाललोय मी. तर मित्रांनो, आता आमचा बाजार झालाय, आता आम्ही जातोय घरी. चला, पोहोचलोच घरी आपण.